Kavita Patil recipes मध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपण सगळेच दूध रोज घेतो, पण एक मोठी चूक नकळत करतो. दूध वारंवार गरम करणं ही छोटीशी सवय आरोग्याला मोठे धोके निर्माण करू शकते. चला तर मग बघूया, वारंवार गरम केलेल्या दुधाचे शरीरावर नेमके कोणते दुष्परिणाम होतात. 1. पौष्टिक घटक नष्ट होणे. दुधात असलेले vitamins B12, vitamin C, folic acid तापमान सहन करू शकत नाहीत. वारंवार गरम केल्यावर ते पूर्णपणे नष्ट होतात. त्यामुळे दूध पिण्याचा खरा फायदा शरीराला मिळत नाही. 2. प्रथिने आणि कॅल्शियमवर परिणाम. दुधातील प्रथिने, प्रोटीन्स तुटतात, त्यामुळे ते शरीराला नीट उपयोगी पडत नाहीत. कॅल्शियम कमी प्रमाणात शोषलं जातं, परिणामी हाडं व दात कमजोर होण्याचा धोका वाढतो. टीप क्रमांक 3, फॅट्स खराब होणे. दुधातील नैसर्गिक फॅट्स वारंवार गरम झाल्यावर ऑक्सिडाईज होतात. हे ऑक्सिडाईज फॅट्स शरीरात जाऊन ट्रान्स फॅट्स सारखे होतात, जे अत्यंत हानिकारक असतात. 4. पचन समस्या. वारंवार गरम केलेलं दूध पचायला जड होतं, त्यामुळे गॅस, आम्लपित्त, पोट फुगणे अशा समस्या वाढू शकतात. 5. त्वचा आणि इम्युनिटीवर परिणाम. पौष्टिक घटक नष्ट झाल्यामुळे त्वचेला आवश्यक पोषण मिळत नाही. त्यामुळे मुरूम, त्वचा निस्तेज होणे व रोगप्रतिकारक शक्ती कमी होणे हे त्रास होतात. 6. रक्तवाहिन्या कडक होण्याचा धोका. हार्ट हेल्थ. सतत असं दूध घेतल्याने शरीरात वाईट कोलेस्ट्रॉल LDL वाढतो. रक्तवाहिन्यांच्या भिंतीवर चरबीचे थर जमा होऊन त्या कडक होतात. यामुळे heart attack, स्ट्रोक यांचा धोका वाढतो. दूध हे अमृतासारखं आहे, पण त्याचा उपयोग आपण कसा करतो यावर सगळं अवलंबून आहे. दूध फक्त एकदाच नीट उकळा आणि पिण्याआधी कोमट करून घ्या. वारंवार गरम करण्याची सवय टाळा. ही छोटीशी काळजी तुमचं हृदय, पचन आणि आरोग्य दोन्ही सुरक्षित ठेवील. कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला.